नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. इम्तियाज जलील यांचा संजय शिरसाट यांना टोला. मी संजय क्षीरसागर यांच्या स्वप्नात देखील येतो, ते झोपेतून उठून बसतात, आता जलील कोणती पत्रकार परिषद घेईल म्हणून, असा मिश्किल टोला छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मंत्री संजय शिरसाट यांना लगावलाय. माझे नाव ऐकून आता ते रात्री पण उठतात, पण मी येत्या एक दोन दिवसातच मोठी पत्रकार परिषद घेणार आहे, असंही यावेळी जलील यांनी सांगितलंय. छत्रपती संभाजीनगर इथं आज एमआयएमचे माजी खासदार, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या विरोधात आंबेडकरी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. त्यांच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार कृती समितीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणावर जलील यांनी आपले मत मांडलंय.
मी आणि माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि मी सुद्धा विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये हे सांगितलेले आहे, या देशामध्ये सगळ्यात मोठा माणूस कोणी जन्माला आला असेल तर डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे, महात्मा गांधी नाही आहे. तर असा प्रकारे तुम्ही त्यावर आरोप करून फक्त इश्यूला डायव्हर्ट करून संजय शिरसाटला याची मदत कशा मिळता येईल याच्यासाठी हे सगळं.